सुनेने सासूचा मृतदेह गोणीत भरून ठेवला. एक भयावह अंगाचा थरकाप उडवणारी सत्यघटना. ही सत्यघटना आहे जालना शहरातील प्रियदर्शनी कॉलनीमध्ये आकाश शिंगारे हा आपल्या आई आणि पत्नीसह राहत होता. सहाच महिन्यांपूर्वी आकाशचे लग्न बीड जिल्ह्यातील गेवराईच्या प्रतीक्षा हिच्यासोबत झाले होते. लग्नानंतर दोघांचाही संसार सुरळीत सुरू होता. नवीन जोडप्यासोबत आधाराला माणूस हवं म्हणून आकाशची आई सविता शिंगारे या त्यांच्यासोबत राहत होत्या. आकाश आणि प्रतीक्षा या दोघांचाही संसार चांगला चालला होता. आकाशचं काम जालन्यामध्ये असल्यामुळे तो आपल्या परिवारासह भोकरदन नाका या परिसरातील प्रियदर्शनी या सोसायटीमध्ये राहत होता. त्यानंतर नोकरीनिमित्त त्याची बदली लातूर येथे झाली. तो लातूरला गेल्यानंतर त्याची आई सविता आणि पत्नी प्रतीक्षा या सासूसुना सोबत राहत होत्या. सुरुवातीला सासूसुनांचं चांगलं पटत असे, पण हळूहळू मात्र थोडेसे वादविवाद होऊ लागले. सासूबाईंना असे वाटत होते की आपली सून सतत कुणाशी तरी फोनवर बोलत असते. त्यांनी बऱ्याच वेळा असं पाहिलं होतं की ती फोनवर बोलण्यामध्ये खूप दंग असते, तिचे कामातही लक्ष नसते. यावर त्यांनी बऱ्याच वेळा तिला टोकले देखील होते. पण सून प्रतीक्षाला मात्र काहीही फरक पडत नव्हता. उलट सासू सारखे आपल्याला टोकत राहते ह्या गोष्टीचा तिला खूप राग येत होता. काही दिवसांनंतर मात्र दोघींमध्ये या गोष्टीवरनं भांडणं होऊ लागली होती. सविताबाईंनी याविषयी आपल्या मुलाला देखील कल्पना दिली होती, पण मुलगा मात्र लातूरला लांब राहत होता. त्यामुळे तो फक्त प्रतीक्षाला तेवढ्यापुरतं समजावत असे आणि विचारण्याचा देखील तो प्रयत्न करत असे. पण ती मात्र प्रत्येक वेळेस जे विचारलं होतं त्याचं उत्तर देणं टाळून नेत असे. मी माझ्या मैत्रिणींशी बोलते, तुझी आई उगाचच माझ्यावरती संशय घेत असते, असे ती तिच्या नवऱ्याचं सांगत असे. बुधवारी याच कारणांमुळे दोघींमध्ये सकाळी खूप वाद झाला होता. त्यानंतर संध्याकाळी देखील सून फोनवर बोलत होती, त्यामुळे पुन्हा त्यांचे कडाक्याचे भांडण झाले. ते भांडण जवळजवळ दोन वाजेपर्यंत चालू होते. रागाच्या भरात सासूबाईंनी प्रतीक्षाला दोन कानाखाली दिल्या. आपल्याला मारलं या गोष्टीचा प्रतीक्षाला खूप राग आला.
कारण लहानपणापासून आत्तापर्यंत अजूनही कुणी तिच्यावरती हात उचललेला नव्हता. त्यामुळे संतापलेल्या प्रतीक्षानं रागाच्या भरात सासू सविता शिंगारे यांच्यावरती चाकूने सपासप वार करून त्यांचा खून केला. त्यामध्ये त्यांच्या मानेवर अनेक जखमा झाल्या. त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्यामुळे सासू सविता शिंगारे यांचा मात्र तिथेच मृत्यू झाला. आपल्या सासूचा मृत्यू झालेला आहे हे पाहून प्रतीक्षा आता पुरती घाबरली. आता काय करावं हे तिला काहीही सुचत नव्हतं. पण ह्यातून जर का वाचवायचं असेल तर काहीतरी केलं पाहिजे असे तिच्या डोक्यात आले. त्यामुळे घाबरलेल्या प्रतीक्षानं सासूचा मृतदेह गोणीमध्ये भरण्यास सुरुवात केली. पण तो मृतदेह गोणीमध्ये बसत नव्हता, म्हणून तिने तो मृतदेह काढून अगोदर त्या मृतदेहाचे पाय गोणीमध्ये टाकले आणि त्यानंतर मृतदेह गोणीमध्ये घुसवला. आपण या मृतदेहाची विल्हेवाट लावावी म्हणजे कुणाला काही कळणार नाही असा विचार ती करत होती. तिनं ती गोणी ओढत खाली आणली, पण तेव्हा तिच्या लक्षात आलं की घरमालकाचे लक्ष तिच्याकडे आहे. तिनं लगेचच ती गोणी तशीच तिथेच ठेवून तिथून पळ काढला. ती सरळ रेल्वे स्टेशनकडे गेली. घरमालकाला मात्र संशय आला की ही असे का वागली, म्हणून त्यानं गोणीकडे येऊन पाहिलं. त्याला काहीतरी वेगळाच संशय आला. त्याने लगेचच पोलिसांना कळवलं. आकाशला देखील ही माहिती कळवण्यात आली. आकाश लगेचच लातूर येथून थेट जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झाला. त्यानं आईला पाहताच मोठ्यानं हंबरडा फोडला. आईचा मृतदेह पाहून आकाश जागीच खाली बसला. त्याला त्याच्या नातेवाईकांनी सावरण्याचा प्रयत्न केला. तो मात्र आता मोठमोठ्याने रडून आणि ओरडून बोलत होता, माझ्या आईला का मारलं? मारायचं होतं तर मला मारायचं, माझ्यासोबत पटत नव्हतं तर लग्न करायचं नव्हतं, कशाला लग्न केलं? माझ्या आईसोबत पटत नव्हतं तर मला मारायचं होतं, कुणी एवढं निर्दयीपणे मारतं का? असं म्हणून तो मोठमोठ्यानं टाहो फोडत होता. प्रतीक्षा मात्र तोपर्यंत लापता होती. तिनं त्यानंतर परभणी गाठलं, पण ती आपल्या आईवडिलांच्या घरी न जाता तिनं आपल्या एका चुलत भावाला फोन करून त्याच्या घरी फक्त मला फ्रेश होण्यासाठी यायचे आहे असे सांगितले.
त्यानंतर ती त्याच्या घरी जाऊन ती पाणी पितच होती तोपर्यंत पोलिसांनी तिला ताब्यामध्ये घेतले. आत्तापर्यंत ही बातमी प्रतीक्षाच्या घरी तिच्या आईवडिलांना आणि भावाला देखील कळली होती. प्रतीक्षाच्या भावाला तर प्रतीक्षानं जे केलं ते ऐकून खूप चीड आणि राग आला होता. पण आता मात्र सारं काही होऊन गेलेलं होतं. हातामध्ये काहीही राहिलेलं नव्हतं. या घटनेमुळे जालना शहरासह सर्वत्र एकच चर्चा होऊ लागली आहे. एक बाई दुसऱ्या बाईची हत्या कशी करू शकते? धारदार शस्त्रानं शरीरावरती एकोणावीस वेळा वार करून त्या नराधम सुनेनं सासूची हत्या केली. काय म्हणावं अशा नराधम सुनेला? त्या विकृत सुनेचं जीवन तर आता सुरू झालेलं होतं. तेवढ्यात तिनं आपल्या जीवनाची वाट तुरुंगाकडे नेली. कधीही माणसानं आपल्याला कितीही राग आला किंवा कोणत्याही गोष्टीचं कितीही वाईट वाटलं तरी एखादं कृत्य करण्याअगोदर शंभर वेळा विचार केला पाहिजे. आज एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीची शत्रू ठरली. तिनं सरळ त्या स्त्रीला यमसदनी पाठवले. अशा या नराधम विकृत प्रवृत्तीच्या सुनेला कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. तुमचे याबद्दल काय मत आहे? अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही ही कथा ऐकली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.